राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीनं 1 ऑक्टोबरला आझाद मैदानावर महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे.
आपले नाव काय आहे?
मी सुभाष पोखरकर, राष्ट्रीय संघर्ष समितीचा संघटक असून गुजरात, महाराष्ट्र आणि गोवा या 3 राज्यांची जबाबदारी सांभाळतो.
आपल्या मागण्या काय आहेत?
EPS 95 pensioner जे आहेत, जे विविध उद्योगातून सेवानिवृत्त झालेले लोक आहेत, ST महामंडळ असेल, वीज महामंडळ असेल, अनेक फेडरेशन, सहकारी संस्था, वेगवेगळे उद्योग, स्वायत्त संस्था, विश्वस्त संस्था, या सगळ्या संस्थांमधून सेवानिवृत्त झालेले जे कर्मचारी आहेत त्यांना अतिशय अल्प पेन्शन मिळते आणि अक्षरशः 500 रुपयापासून 1000 रुपये, 2000 रुपये एवढ्या अल्प पेन्शनमध्ये उतारवयात जीवन जगणं अशक्य आहे. आणि म्हणून गेली 7-8 वर्ष कमांडर अशोकराव राऊत यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा लढा उभारला आहे. आज देशभर प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात आमची संघटना कार्यरत आहे. यापूर्वी माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना 2 वेळा भेट झाली, त्यांनी आश्वासित केलं होतं. अनेक वेळा कामगार मंत्र्यांची भेट झाली, अर्थमंत्र्यांची भेट झाली, सगळ्या उच्च अधिकाऱ्यांची भेट झाली, परंतु आजपर्यंत आश्वासनापलीकडे आमच्या पदरात काही पडलेलं नाही. आणि गेल्या लोकसभेपूर्वी त्यावेळचे कामगार मंत्री भूपेंद्र यादव यांनी खूप वेळा आश्वासन दिलं की आपका काम हो रहा है, जल्दी आपका काम होगा. आचारसंहिता लागली पण काम झालं नाही. आणि म्हणून आता महाराष्ट्राच्या पुढच्या महिन्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आणि म्हणून 1 ऑक्टोबरला आपण आझाद मैदान मुंबई येथे महामेळाव्याचं आयोजन केलं आहे आणि सरकारला इशारा देणार आहोत की या निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी जर आमचं काम झालं नाही, आमच्या मागण्या मंजूर केल्या नाही, तर येत्या निवडणुकीमध्ये आम्ही या सरकारला कुठल्याही प्रकारचं सहकार्य करणार नाही. हा इशारा सरकारला देण्यासाठी मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातील तमाम पेन्शनरांनी 1 ऑक्टोबरला आझाद मैदानावर यावं. आझाद मैदानावर सकाळी 10 वाजेपासून 4 वाजेपर्यंत धरणे आंदोलन धरण्यात येणार आहे. सर्व तमाम महाराष्ट्रातल्या पेन्शनरांना विनंती आहे की त्यांनी आझाद मैदानावर 1 ऑक्टोबरला एकत्र यावं. कमांडर साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा आपल्याला यशस्वी करायचा आहे आणि आता ही शेवटची संधी आहे.
कारण एकदा निवडणूक लागली की परत काही आपल्याला चान्स नाही आणि म्हणून कुठलीही सबब न सांगता जास्तीत जास्त पेन्शनरांनी आझाद मैदानावर यावं अशी सर्वांना नम्र विनंती आहे.
धन्यवाद.